नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या या YouTube चॅनलवरती. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत महाराष्ट्रातील महत्त्वपूर्ण बाजार समितीमधील कांदा या शेतमालाचे बाजारभाव. तत्पूर्वी तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. इथे जे पहिली बाजार समिती आहे कांदा बाजारभाव पिंपळगाव बसवंत. या बाजार समितीला 30,000 क्विंटलची आवक होती. कमीत कमी 525 रुपये प्रति क्विंटल, त्याचप्रमाणे जास्तीत जास्त 2425 रुपये, त्याचप्रमाणे 1600 रुपये ॲव्हरेज दर इथे कांद्याला भेटला. कांदा बाजारभाव लासलगाव, इथे माहित आहे आपल्या सर्वांना माहित आहे लासलगाव हे बरंच मोठं मार्केट आहे. इथे बघू शकता 19,513 क्विंटलची मार्केटला आवक होती. कमीत कमी 600 रुपये, जास्तीत जास्त 2112 रुपये, त्याचप्रमाणे 1600 रुपये ॲव्हरेज दर कांद्याला भेटला. कांदा बाजारभाव कळवण बाजार समिती कळवण इथे 15,350 क्विंटलची आवक होती. कमीत कमी 500 रुपये, जास्तीत जास्त 2351 रुपये, त्याचप्रमाणे 1401 रुपये ॲव्हरेज दर इथे कांद्याला भेटला. शेतकरी मित्रांनो, यानंतरची बाजार समिती इथे बघू शकता लासलगाव विंचोरी आहे. 15,125 क्विंटलची आवक होती. कमीत कमी 500 रुपये, जास्तीत जास्त 2000 रुपये, त्याचप्रमाणे 1550 रुपये ॲव्हरेज दर कांद्याला भेटला. शेतकरी मित्रांनो, व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर सबस्क्राईब करा. कांदा बाजारभाव उमराळे इथे बघू शकता 12,500 क्विंटलची आवक होती. कमीत कमी 1000 रुपये, जास्तीत जास्त 2020 रुपये, त्याचप्रमाणे 1350 रुपये ॲव्हरेज दर कांद्याला भेटला. कांदा बाजारभाव मालेगाव इथे बघू शकता 1200 क्विंटलची आवक होती. 300 रुपये कमीत कमी, 1800 रुपये जास्तीत जास्त, त्याचप्रमाणे 1025 रुपये ॲव्हरेज दर कांद्याला भेटला. कांदा बाजारभाव सोलापूर बाजार समिती सोलापूर इथे 11,024 क्विंटलची आवक होती. इथे बघू शकता लाल कांद्याची आवक होती ही कमीत कमी 100 रुपये प्रति क्विंटल, त्याचप्रमाणे 2500 रुपये जास्तीत जास्त, त्याचप्रमाणे 1100 रुपये ॲव्हरेज दर कांद्याला भेटला. नंतरची बाजार समिती बघू शकता कांदा बाजारभाव सटाणा बाजार समिती सटाणा इथे 9710 क्विंटलची आवक होती. कमीत कमी 200 रुपये, जास्तीत जास्त 1860 रुपये, त्याचप्रमाणे 1550 रुपये ॲव्हरेज दर कांद्याला भेटला. नंतरची बाजार समिती मित्रांनो बघू शकता कांदा बाजारभाव मुंबई कांदा बटाटा मार्केट 8814 क्विंटलची आवक होती. कमीत कमी 900 रुपये, जास्तीत जास्त 1800 रुपये, त्याचप्रमाणे 1350 रुपये ॲव्हरेज दर इथे कांद्याला भेटला. शेतकरी मित्रांनो, तुमच्या ज्या मार्केटला आहे कांद्याचा काय रेट चालू आहे आणि कुठल्या जातीचा कांदा आहे कमेंट सेक्शन मध्ये सांगा. व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.